व्ह्युअर्स, मी गाव कोंडे येथे आलो आहे आणि आगरवाडी येते आहे. मला तुम्हाला काही गोष्टी दाखवायच्या आहेत. आता ह्या काकीने पहिले गोष्ट म्हणजे हे मस्त टोमॅटोचं झाड लावलं आहे, अंगणातच लावलं आहे. आणि आजूबाजूला तुम्ही पाहू शकता हे खोलवर किती दऱ्या आहेत. आता हे मोबाईलच्या माध्यमातून तेवढं दिसणार नाही, पण तुम्हाला एक गंमत दाखवतो की इथून किती व्ह्यू चांगला दिसतोय. हे इकडे समोर नदी आहे, दिसते, सावित्री नदी आहे. आणि ही समोर अशी गावं आहेत, म्हणजे डोंगर दऱ्यावरती वसलेली कोकणातली आमची गावं आहेत. आणि ह्या खाली जो रस्ता आहे, आता विचार करा, हे इकडे रस्ता आहे आणि हे घर एवढ्या वरती आहे. रोज इकडून चढावं उतरावं लागतं. हे ते घर आहे. म्हणजे आमच्या कोकणातली घरं अतिदुर्गम भागात काही ठिकाणी असतात, पण बघायला गेलं तर वातावरणाच्या दृष्टीने इथे शांतता आहे, छान वाटतं. आणि समोरचं दृश्य पाहून तर अजून मन प्रसन्न आणि प्रफुल्लित होतं. सभोवताल जे दृश्य आहे ते अप्रतिम वाटतं. कुठेही आम्हाला म्हणजे नाही का स्वित्झर्लंड किंवा युरोपमध्ये फिरण्याची काही जरूरत नाही. आम्ही कोकणातल्या वाड्यावाड्यात जर फिरलो असं तर आम्हाला वर्ल्ड टूर केल्यासारखं वाटतं. आमचं कोकण हे निसर्गसमृद्ध आहे, रिच आहे. आणि मेन गोष्ट, आमच्या कोकणातल्या लोकांनी या निसर्गाशी जी नाळ जपून ठेवलेली आहे तिचं वर्णन करताना कविताही कमी पडतील किंवा शब्दही अपुरे पडतील. आमचा खेड्यापाड्यातला माणूस हा निसर्गाशी अगदी जोडलेला आहे. बघा ना, या दऱ्याखोऱ्यात येऊन राहिलेले आहे. आमचे पूर्वज अशा जागी येऊन वसले, राहिले आणि निसर्गाची जपणूक केली. मी तुम्हाला हे इथलं दृश्य दाखवते, तुम्ही पहा. अप्रतिम पहा ती, पहा ना समोरची डोंगर रंग पहा, तुम्हाला दिसते? झूम करून दाखवण्याचा प्रयत्न करतोय. समोर नदी आहे, बघा ना, का अप्रतिम वाटतं. मी इथे आता उभं आहे, जे मला डोळ्याने दिसतंय ते मी तुम्हाला मोबाईलच्या माध्यमातून नाही दाखवू शकत, साधारण तुम्ही कल्पना करू शकता. त्याचसोबत इथे अशी झाडं पण लावलेली आहेत. बघा, निसर्गाशी आमचं किती जवळचं नातं आहे. हे एक कोंबडा फूल म्हणतात, बघा त्याचा कलर कसा आहे, छान आहे. आजूबाजूला बघा तोंडलीच्या वेली आहे. म्हणजे किती आम्ही निसर्गाशी जवळ आहोत, कारण निसर्गच हा देव आहे हे म्हणणारे आमची Konkani माणसं आहेत.
आणि बघा ना, हे खेड्यातलं गाव आहे तुळस. तुळशीत बघा फुलझाडं लावलेली आहेत. निसर्गातील प्रत्येक गोष्ट आम्ही इथे वापरलेली आहे. सारवण केल्यानंतर अंगण किती छान वाटते. ही झाडं माडं जी डोक्यान शिंपून वाढवलेली आहे. तुम्ही पहा, हे नारळाची झाडं. निसर्ग हाच देव आहे हे Konkani माणूस समजत उमजत आलेला आहे.
स्वप्नील चंद्रकांत शिंदे.
त्याच्यात बघा कसं छान आहे. काकी, काय म्हणाल तुम्ही?
काय बोलू, निसर्ग पावसात आमचा छान असतो, आता पण छान आहे.
बघा
इकडे तिकडे रान आहे.
काकी खूप मन मोकळे आहेत. त्यांना मी बोललो की काय बोलू, तर त्यांनी असं बोलताय निसर्ग छान आहे, पावसाळ्यातही छान आहे. पाठीमागे खूप काही काका म्हणतात की दाखव, पाठीमागे पण आपण जाऊया, प्रयत्न करूया काय आहे. बघा हे गर्द जंगल आहे,
पोरं घरा वाटलं पण जंगलच आहे वाटलं.
जंगलात आहे हे घर. हां, तर ह्या जंगलातून पण बघा, ह्या दऱ्यातून म्हणजे हे एक घर आहे. इकडे बघा, ऐन वेळेला वाघ बीग कधी लपून बसला, काय घात केला किंवा काय केला, भीती वाटते. ह्या डोंगर दऱ्यातलं घर आहे. बघा ना, आजूबाजूला झाडी किती. ह्या दऱ्याच्या साईडला कोरून हे असं घरासाठी जागा केलेली, इकडे गोठा वगैरे. आणि कडे कपाऱ्यात आहे बरं हे घर, कडे कपाऱ्यातून आहे. ही झाडी तुम्हाला दिसते, बघा ना तुम्ही. हे बघा कसं दिसतंय व्ह्यू, बघा तुम्ही समोर समोर बघा व्ह्यू छान. निसर्ग बघा आजूबाजूचा, कलात्मकता बघा. नारळी पोपळीच्या झाडं लावलेले आहेत, अप्रतिम आहे. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, कमेंट जरूर करा.